नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण गणपती बाप्पांचा आवडता पदार्थ modak बनवणार आहोत. हे modak आपण उकडीचे किंवा तळणीचे करणार नाही आहोत, तर हे modak रवा नारळाचे बनवणार आहोत. हे करायला इतके सोपे आहे आणि अगदी 10 मिनिटातच हे modak कमी साहित्यात आणि घरच्या साहित्यात पटकन तयार होतात आणि चवीला इतके अप्रतिम लागतात. तर तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तर हे झटपट रवा नारळाचे modak एक वेळा माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता प्रथम आपण modak बनवण्यासाठीचे साहित्य बघणार आहोत. तर इथं मी बारीक रवा 1 वाटी घेतलेला आहे. कोणत्याही एका वाटीचं माप इथं सेट करून घ्यायचं आहे. नंतर त्याच वाटीने 1 वाटीला थोडं कमी दूध इथं घेतलेलं आहे. दूध गरम करून घेतलेलं आहे. नंतर 1 वाटीला कमी इथं पिठी साखर घेतलेली आहे. साखर मिक्सरमधनं बारीक करून घेतलेली आहे. नंतर इथं थोडं केसर कोमट दुधामध्ये टाकून ठेवलेलं होतं आणि त्यामध्ये पिवळ्या कलरचे 2 ते 3 थेंब टाकून घेतलेले होते, त्यामुळे मोदकांना छान कलर येतो. नंतर इथं एक छोटी वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतलेले आहे. नंतर इथं काजू बदामचे काप करून घेतलेले होते, ते घेतलेले आहे. आता आपण modak कसे करायचे ते बघूया. तर त्यासाठी इथं गॅसवर कढई गरम करायला घेतलेली आहे आणि कढई व्यवस्थित तापल्यानंतर त्यामध्ये आता तूप टाकून घेणार आहोत आपण. तर इथं तूप आपल्याला 3 टेबलस्पून टाकून घ्यायचं आहे. तर इथं मी मोठ्या साईजचाच चमचा घेतलेला आहे आणि 3 चमचे मी भरून तूप टाकून घेतलेलं आहे. तूप व्यवस्थित वितळल्यानंतर त्यामध्ये रवा टाकून घ्यायचा आहे आणि तो मंद आचेवरच व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची की रवा भाजताना घाई करायची नाही आहे आपल्याला किंवा गॅसची फ्लेम मोठीही ठेवायची नाही आहे, त्यामुळे रवा लवकर चटकला जातो, लालसर पडतो आणि व्यवस्थित भाजला जात नाही. त्यासाठी मंद गॅस करूनच आपल्याला रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. इथं तूप मी थोडंसंच टाकलेलं आहे आणि कमी तुपामध्येच हे modak खूप छान बनतात. तर इथं बघू शकता 2 ते 3 मिनिटांनंतर हा रवा व्यवस्थित आता भाजला गेलेला आहे. अजून त्याचा कच्चापणा गेलेला नाहीये, तर त्याच्यामुळे आपण अजून 2 ते 3 मिनिटं भाजून घेणार आहोत. तर इथं बघा रवा व्यवस्थित भाजला जातोय. तर इथं अजिबात घाई करायची नाहीये आपल्याला. आता याच्यामध्ये आपण डेसिकेटेड कोकोनट टाकून घेणार आहोत. तर डेसिकेटेड कोकोनट तुम्हाला जर नाही घ्यायचं असेल तर तुम्ही ओलं नारळाचा खोवलेला किस असतो किंवा चव असतो तो टाकून घेतला तरी चालेल.
त्याच्यानेही modak फार छान येतात. पण तुम्हाला एक टीप इथं मी सांगणार आहे, जेव्हा तुम्ही ओलं नारळाचा चव घेतात तेव्हा तो आधी कढाईमध्ये भाजून घ्यायचा मंद आचेवर आणि तेव्हाच रव्यामध्ये तो ॲड करून घ्यायचा. खूप छान लागतो तोही टाकल्यानंतर. आता आपण 2 मिनटं अजून रवा भाजल्यानंतर त्यामध्ये आता पिठी साखर टाकून घेणार आहोत. तर आपल्याला इथं पिठी साखर टाकून व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचे, म्हणजे साखर सगळीकडे लागली पाहिजे. आता इथं पिठी साखर याच्यासाठीच टाकायची, कारण आपण जर साधी साखर टाकली तर तिला लवकर पाणी सुटतं आणि रवा आपला जास्त ओलसर होईल, त्यासाठी पिठी साखर टाकून घ्यायची, म्हणजे modak छान येतात आणि चवीला एकदम पेढ्यासारखेच हे modak लागतात. तर इथं साखर टाकल्यानंतर 3 ते 4 मिनटं व्यवस्थित आता हे मिक्स करून घ्यायचे. एकसारखं सतत हे हलवत राहायचंय, म्हणजे कढईला ते खाली करपत नाही. आता बघा हे व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे आणि घरामध्ये सगळीकडे मस्त सुगंध दरवळतोय. आता आपल्याला यामध्ये दूध ॲड करून घ्यायचंय. तर दूध मी अगोदरच गरम करून घेतलेलं होतं आणि आता ते त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर दूध मी पूर्ण टाकलेलं नाही, तर 2 ते 3 चमचे मी राहू दिलेलं आहे. जर वाटल्यास तर मी ते पूर्ण दूध टाकून घेणार आहे. तर हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता केसरचं दूध आपण यामध्ये ॲड करून घेणार आहोत. तर इथं मी केसरचं दूध तयार करून घेतलेलं होतं. मला कलर थोडा कमी वाटत होता म्हणून मी यामध्ये 2 ते 3 थेंब पिवळा कलर ॲड करून घेतलेला होता. त्यामुळे मोदकांना मस्त पिवळसर रिच कलर येतो, छान दिसतात. आणि जर तुम्हाला पिवळा कलर किंवा केसर नाही टाकायचं असेल तर तुम्ही स्किपही करू शकता. तर आता हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर बघू शकता इथं थोडंसं दूध मी राहू दिलेलं होतं, ते मी काही टाकून घेतलेलं नाही आहे. एखाद्या वेळेस दूध जास्तही लागू शकतं किंवा कमीही लागू शकतं. तर आता हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घेणार आहोत. तर इथं तुम्ही मनुके वगैरे जे तुम्हाला आवडत असतील ते ड्रायफ्रूट्स ॲड करून घेऊ शकता, खूप छान टेस्ट लागते. आता बघू शकता मिश्रण व्यवस्थित कोरडं झालेलं आहे. आपल्याला जास्तही कोरडं करून घ्यायचं नाही आहे, तर थोडंफार असं ओलसरपणा आहे त्याच्यामध्ये, असंच आपल्याला राहू द्यायचं आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करून घेतलेली आहे आणि त्यावर आता आपण झाकण ठेवून घेणार आहोत. 1 मिनटं वाफ दिल्यानंतर आता मी झाकण काढून घेणार आहे. तर इथं बघू शकता एकदम मऊ असा आपला हा रव्याचा गोळा तयार झालेला आहे. तर इथं मी आता एक वेळा परत चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित हे मिक्स करून घेणार आहे. आता आपलं मिश्रण हे तयार झालेलं आहे रवा नारळाचं. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर इथं थोडं थंड झाल्यानंतर अजून थोडं कोमट आहे पण चालेल, modak व्यवस्थित बनतात. तर इथं बघू शकता मिश्रण एकदम छान झालेलं आहे, एकदम सॉफ्ट असा गोळा तयार झालेला आहे आणि असंच आपल्याला मोदकांसाठी हवं आहे. अजिबात चिकट वगैरे किंवा कोरडा झालेला नाही आहे. तर इथं मी असा छोट्या साईजचा, मीडियम साईजचा साचा घेतलेला आहे मोदकांचा आणि त्यामध्ये आता हे रवा नारळाचं जे मिश्रण आहे ते आता त्यामध्ये भरून घेणार आहे. तर मी अशा पद्धतीने भरून घेते. तुम्ही पूर्ण लॉक करूनही साच्यामध्ये सारण भरून घेऊ शकता. मी या पद्धतीने करते. असंही साचा व्यवस्थित भरला जातो. तर आता तिन्ही खात्यांमध्ये मी असं भरून घेतलंय आणि ते आता पॅक करून घेईन. व्यवस्थित दाबून भरून घ्यायचं आहे. तर आता हे व्यवस्थित पॅक करून घेणार आहे मी आणि जो वरचा एक्स्ट्राचा मिश्रण वरती आलेलं आहे ते आपण काढून घेणार आहोत. तर इथं बघा, हे सारण वरती आलेलं आहे ते मी काढून घेतलं आहे आणि खालच्या बाजूने व्यवस्थित हे चेक करून modak व्यवस्थित करून घेणार आहे. तर आता मी हे मोदकाचा साचा उघडून तुम्हाला दाखवते. हे बघू शकता, एकदम छान असा modak तयार झालेला आहे, थोडाही तुटलेला नाही किंवा कोरडा वगैरे नाही आहे. तर याच पद्धतीने मी बाकीचे modak करून घेणार आहे. तर इथं बघू शकता, मी अजून 2 modak तयार करून घेतलेले आहे आणि याच पद्धतीने बाकीचे पण modak मी करून घेते. तर तुम्ही साचा लहान मोठा तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आणि हे modak मी एका प्लेटमध्ये आता सर्व करून घेणार आहे. तर एक वाटी रव्यापासून 22 ते 23 modak ह्या लहान साच्यापासून तयार होतात. आता साचा जर तुम्ही मोठा घेतला तर त्यापेक्षा कमी होतील. चवीला एकदम अप्रतिम असे हे modak तयार होतात आणि झटपट आणि फक्त 10 ते 15 मिनिटात आपली ही रेसिपी तयार होते. जर एखाद्या वेळेस तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही उकडीचे किंवा तळणीचे modak करण्यापेक्षा हे modak जर केले तर सगळ्यांनाच आवडतील. आणि बाप्पांच्या नैवेद्यासाठी हे modak एक वेळा नक्की करून बघा. मी सांगितलेल्या पद्धतीने आणि मी जेवढे तुम्हाला मेजरमेंट सांगितलेलं आहे तेवढ्या त्याच मापाने जर तुम्ही हे modak केले तर एकदम परफेक्ट असे modak तयार होतील. एक वेळा माझ्या पद्धतीने हे modak नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.